नमस्कार मित्रांनो, मी Somnath Bande Marathi ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण कुठं निघालो आहे हे तुम्हाला मी सांगणारच आहे. तर आज मी जाणार आहे कुमशेतला. कुमशेतला जाणार आहे धारेराव ह्या ठिकाणी. तर न- निसर्गरम्य वातावरण आहे तिथं बरं का मित्रांनो. तिथे हजारो लोक दर्शनासाठी येतात बरं का मित्रांनो. दर्शनासाठी म्हणजे हजार लोक दर्शनासाठी तिथे येतात. तर मला एवढं बोलता येत नाही, पण मग मी तिथलं सांगतो थोडंसं. त्या देवाला केलेलं नवस पूर्ण होतो होतो. तर त्या देवाचा मंदिर असा छान वातावरणात मस्त, म्हणजे मस्त वातावरण आहे बुवा तिथं, वा छान वातावरणात आहे तर आहे. तर तिथे गेल्यानंतर आपल्याला सॉरी गेल्यानंतर आनंद आनंद म्हणजे असा छान आनंद वाटतो. तर मंदिराच्या पायथ्याशी ओढा आहे, तर तिथे मस्त ओढा आहे बुवा, बघण्यासाठी चांगलं वाटतं बरं का नाही का मित्रांनो. बघण्यासाठी खूप छान वाट वाटतं. पण मग तुम्ही या बघ वातावरण आहे मंदिराच्या मंदिर मंदिराच्या पायथ्याशी ओढा आहेच, खूप वातावरण आहे पाहण्यासाठी. कोकणकडा आहे. तर तुम्ही तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. ह्यो छोटासा ब्लॉग बनवायचा आपला काम चालू आहे मित्रांनो. एवढा आपल्याला यूट्यूब चॅनल आपल्याला आता सध्या अजून बोलता येत नाही, पण मग मी बोलायचा प्रयत्न करतोय. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला कुमशेतला जर यायचं असेल तर मी तुम्हाला थोडंसं रस्तं सांगणार आहे. रस्तं सांगणार आहे. तर तुम्ही गोटी मार्गे आले राजूरला, गोटी मार्गे राजूरला जर आले तर राईटला राईट साईडला रस्ते, राईट साईडला. आणि संगमनेर मार्गे अकोल्याला जर आले तर लेफ्ट साईडला रस्ते. तर तिथून वरती घाट लागतो गांजवण्याचा, गांजवण्याचा घाट लागतोय. तर तिथून गांजवण्याच्या घाटात आले तर वरती माणिकोझर गाव आहे, माणिकोझर म्हणून गाव आहे. तर त्या माणिकोझरवरून रे रेप रेपला वळायचं आणि तिथून मग शिरपुंजे म्हणून गाव लागेल, शिरपुंजे गाव लागेल. शिरपुंजे वाघेवर गेले तुम्ही तर मग तिथून कुमशेत कुमशेतला सरळ रोड गेला मित्रांनो. आणि इकडून आळेफाटा ओतूर मार्गे जर आले तर कोतुळला यायचं मित्रांनो. कोतुळला आले का लेफ्ट साईड लेफ्ट साईडला वळायचं आणि कोतळे म्हणून गाव आहे मित्रांनो. कोथळे म्हणून गाव आहे. तर कोथळे गावात जर आले तर क आले का तिकडून लवाळे लागेल. लवाळीवरून डायरेक्ट हरिश्चंद्र रोड लागेल. हरिश्चंद्र रोड लागलं, हरिश्चंद्र गडबो लो रोड लागलं का मग तिकडं एक वाघ्याचं मंदिर आहे. वरती माळावरती गेले का वाघ्याचं मंदिर आहे. तिकडून आंबीत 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 आंबीतले ना आंबीतला आंबीत रोडला निघायचं. तिकडून आंबीत रोडवरून निघाले का वरती मग शिरपुंजाचं वाघ्या लागेल, डबल वाघ्या लागेल. मग तिकडून कुमशेतला निघायचं आपल्याला. आणि तुम्ही कोणाला जर नवस जर बो बोलायचं असेल तर तिकडून नवस पूर्ण होतो मित्रांनो. तर तुम्ही येऊ शकता, ते मंदिर बघू शकता. धन्यवाद. आज आपण शिरपुंजाच्या वाघ्या आले. या पहा इकडं दिसते. तर इडून वरती रोड जातोय, सर्व पुढे जायचं. मित्रांनो या पहा किती मस्त वातावरण आहे, रिश निसर्गरम्य. याडाने जनावर पण आहेत पहा, किती जनावर आहेत याडाने. मस्त गार सावली आहे. दसऱ्याच बांगडीला आम्ही आलोय. या पहा तुम्ही बघू शकता कारण मस्त गारव्याला जनावरांचा चरा सुटल्या गाया ती. मित्रांनो तुम्ही बघू शकता पहा किती निसर्गरम्य वातावरणचं खूप सुंदर वातावरण आहे. बघा किती दाट झाडी कराबो करांबोज बरं का मित्रांनो हे. मित्रांनो हे दाररावीच्या पायथ्याशी वाडा नसून एक नदी ही आजोबापासून उगम पावली. तर ही मुळा नदी मुळा मुळा कुमशेत गावात आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो आपण आज मंदिराकडे चालू आहे, भरपूर गर्दी तुम्ही बघू शकता.
त्याला कुठं कोण अडवतो कोण?
किती किती भारी निसर्ग वातावरण आहे पहा बरं. करंबोशी झाडा तुम्ही बघू शकता.
केलता केलता.
भरपूर गर्दी, लाईन लागेल.
बघू शकता तुम्ही, धारेरावचं मंदिर आहे.
त्यांचा हात पण निघत नाही, हात सुद्धा निघत नाही हात. ते काय.
आता दशरथ बांगरे ना आम्ही कोकणकड्याकडे चाललो आहे, तिथली थोडीशी माहिती घेतो आम्ही. मित्र, मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं का आपण कोकणकडा तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता कोकणकडा किती मोठे बघू शकता. बरंच लांब लांबचे बघू शकता. पहा एवढं कोकण पाहण्यासारखं आहे भाऊ, तुम्ही स्वतः येऊन बघू शकता. मस्त वातावरण आहे. पहा किती छान वातावरण दिसतंय, बघू शकता तुम्ही. बघू शकता कोकणकडा. खाली मोकार दुकट येईल. इकडे दशरथ बांगरे उभे.
मधून पाणी घे.